मामाचं आणि मामीचं भांडण झालं.
हा, असं खोटं सांगतो सगळ्यांना, सगळ्यांचा असंच गैरसमज झालाय.
येईन आता रविवारी भाग, त्याच्यामुळे पाहायला विसरू नका. रविवारी आपल्या 9 वाजता येणार बाळू कोमल कॉमेडी अशा यूट्यूब चॅनलवर. आणि कसा वाटला नक्कीच कळवा. आणि जर भाग आवडला असेल तर इथून पुढे काम कंटिन्यू चालू राहील मग.
तशी कमेंट्स पण करा. मंडळी नमस्कार. आज कुठे आले मी माहिती आहे का? हे बघा, आलंय ना लक्षात काय चालू असेल? तुमच्यासाठी खास घेऊन येत आहोत बालू कोमल कॉमेडी या यूट्यूब चॅनलवर एक धम्माल एपिसोड. जावायला आणलंय कोंबड्या सांभाळायला. आता लेक जावई आता घर जावई करून घेतलेत आम्ही आणि त्याच्यावर एक धमाल कॉमेडी तुम्हाला बघायला मिळणार आहे रविवारी. भाऊ किती वाजता? 11 वाजता ना?
नाही, 9 वाजता.
9 वाजता, सकाळी 9 वाजता बघायला विसरू नका बाळू कोमल कॉमेडी या यूट्यूब चॅनलवर. तर भाऊन ते आलेत, वहिनी आल्यात, आमचे मामाचे चिरंजीव मुकुंदराव आलेत.
एपिसोड मधले मामा.
हा, मामाचे चिरंजीव म्हणजे थोडक्यात उर्फ मामा मामीच्या करामती वेबसिरीजचे आपले मामा आलेत. तर आता चालू आहे विचार विनिमय, कोणी काय डायलॉग बोलायचे काय, त्याच्यावर चाललेली चर्चा आणि खूप धमाल येणार आहे.
नाव काय नारायण कोणते कळीचे आहे का साधे?
माझी तब्येत खरंच बरी नाही आहे, मला दवाखान्यात जायचं होतं. मी कालच्याच व्हिडिओत बोलले, पण भाऊंचा फोन आला, शूट करायचं आहे आपल्याला. तर आम्ही आलो आहे अमनबाईच्या पोल्ट्रीवर. तर इथे शूट होणार आहे. त्यांचे 2 फार्म आहेत. तर इकडे हा एक फार्म आहे आणि इकडे एक फार्म आहे. 6-6 हजार पक्ष्यांची त्यांची फार्म आहेत, पक्षी आलेले आहेत. आणि आता काय धमाल येणार आणि काय होणार, कसा शेवट होणार, याच्यासाठी तुम्हाला बाळू कोमल कॉमेडी या यूट्यूब चॅनलला भेट द्यावी लागणार आहे. तर आजच सबस्क्राईब करा त्यांच्या चॅनलला, बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळून जाईल आणि व्हिडिओच्या ज्या गमती जमती आहेत त्या आपल्या चॅनलवर बघायला भेटतील. अवश्य भेट द्या आणि खळखळून हसा.
हा.
शूटिंगची तयारी चालू होती बघा. भाऊंचे आमचे फॅन गाडी वळून आले तिकडं, त्यांनी बरोबर ओळखलं.
एक डायरेक्टर डायरेक्टर पैसे जमा दिले.
बघा हे भाऊंचे फॅन आहेत, त्यांनी लांबून बरोबर बघितलं, त्यांना ओळखलं आणि आलेत.
ते आत्ताच आहे. हा.
युट्यूबर आहे त्यांचे ना बघ, तुम्ही वापरतो त्यांचे हे तर मंगेश वडील आहे.
आमच्या मामाला सगळं गाव ओळखतंय.
मामा म्हणजे करामती म्हणून.
हा.
ऊन लागायला लागलंय, म्हटलं थोडासा ब्रेक घ्यावा.
घ्या पाणी.
<laughs> पाणी घ्यावं, थोडासा 2-4 मिनटं आराम करावा म्हणून बसलोय आता झाडाच्या सावलीखाली.
मध्ये ब्रेक घेतलाय, कारण आता ऊन खूप लागायला लागले,
आणि खूप धमाल येऊ राहिली आहे बाग बनवताना.
का नाही लागल्या.
त्याच्यामुळे ना ताण पण लागती उन्हामुळे.
हां,
सचिन भाऊनी काय केले माहिती का? पहिल्यांदा भूमीला आहे ना आईस्क्रीम
काहीतरी डायलॉग मार ना आपल्या प्रेक्षकांना, सांग नेहमीचा डायलॉग, ठरलेला डायलॉग. इथून पुढे आमचे भाग बघायला भेटणार.
त्यांनी भूमीला 2 डब्या आईस्क्रीम खाऊ घातली. आता जर
आता नाही म्हणणार
इथून पुढं आमचे
भूमीला जर
तो,
भाग
झाली तर सचिन भाऊ
अजिबात बघायला भेटणार नाही.
भेटते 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 भेटते.
आहे आणि मग बाळासाहेब आहे.
थोडं व्यत्यय आला होता.
हा ना, ती भूमी ना बोलती, तिला काय मज्जा लागू राहिली
मामाचं आणि मामीचं भांडण झालं.
हा, असं खोटं सांगतो सगळ्यांना, सगळ्यांचा असंच गैरसमज झालाय की आमचे भांडणं झाले, सगळ्यांना सांगतो म्हणून आम्ही भाग बनवत नाही.
खायला. झाली का शूटिंग?
मग मी त्याला आज प्रश्न विचारला, जर आपले भांडणं झाले तर तू आज इथं भाग बनवायला कसा आला?
आणलं नाही
<laughs>
मला वेळ राहतो तर तिला वेळ राहत नाही, तिला वेळ असला तर मला वेळ नाही.
सगळ्यांना माहिती आहे आता मी फार्मवर खूप बिझी असते, आपलेच व्हिडिओ येत नाही आहेत.
हा,
मग आता तिकडं बघावं की इकडं शूट करावं. बरं शूट करणं काही सोपं नाही, त्याच्यासाठी मनुष्यबळ लागतंय. दोघंच शूट,
आमचं आणि माझ्या राहण्याचा अंतर झाले 10 किलोमीटर, त्याच्यामुळं मला जायला यायला बी
अंतर पण जास्त आहे आमचा. हा तेच ना, आमचा फार्म ते त्याचं घर 10-12 किलोमीटर अंतर आहे, त्यामुळे रोज येणं जाणं हे शक्यच नाही आहे.
तो पंचायती 10 किलोमीटर.
त्यामुळे चाललंय आपलं, कधीतरी गाठीभेटी होतात. जवळ असून सुद्धा भेटायला जायला जमत नाही, तो पण येत नाही. आता बसले सगळे आराम करतायत.
येऊन पडलोय बाई इथं.
आता चारा पाणी झाले, वरडू राहिली ती पक्षी.
अगं त्या कोंबड्यान बायाला सारखीच सवय असती आरडायची. आता चारा पाणी करून आलोय मी एवढ्या.
माझ्या बायाला म्हणजे
अगं बाया आणि कोंबड्या सारख्याच ना, किती खाऊ घाला त्या आरडतच राहते.
मी वरडते नाही, मी वरडते म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं, मी वरडते का?
अगं तू नाही बळडत, पण मग आता तू येऊन बडबड करून राहिली ना मला. मी आता चारा पाणी.
तर आता शूटिंगला थोडासा ब्रेक घेतलाय आणि अमन बहिणी सगळ्यांना बघा काय आणले. मामा बघा लहान पोरांनी काय पितेत. अगं बाई, अगं बाई. <laughs> अमन बहिणी सगळ्यांना लस्सी आणलेली आहे आणि सगळेजण असे छानपैकी लस्सीचा स्वाद घेत आहेत. अरे कधी लस्सी प्यायला होता का नव्हता? हा
लस्सी नाही प्यायला मग काय प्यायला?
मग लांब पोरावानी सणासून चाललंय. पा बघा मामा, बघा मामा, <laughs>
मामा खरं माहिती मामा.
करामती मामा.
हा काय नागिनच गेले का?
दोन्ही बी आपल्या हातात ये.
मग तुला भारी काम झालं.
बर काय करू नियोजन.
हा.
देऊ चार पाच कोंबड्या याच्यातले देऊ, एखादा गाळा देऊन टाकू यांना कोंबड्याचा.
कोंबड्या देऊ, पण त्याला पोरगी पाहावं लागणार ना.
पोरगी पाहता येईन बा.
आता मर्द्या काय त्याला फक्त आशा लावायचं.
ते आलं का नाही अजून? हा.
लय खर्च करतो तो.
हा?
त्याला फक्त म्हणत पोरगी, ते लगेच काही बी करायला तयार राहतो.
अरे बाप.
आला तो, थांबा.
काय लांब आलो, काय इथं जायचं नाही जायचं म्हणे.
नाही तर ना भांडे ना.
काय आता थकून गेले तुम्ही, मला पोरगी पाच मारल्या, पोरगी पाच करू राहिले.
अहो, काय पोरगी इतक्या लांब? म्हणजे आमचीच गाडी असून आम्हाला तुम्ही पायी पायी आणलं, 2 किलोमीटर पायी पायी चालवलं.
अहो, गाडी जरी तुमची अशी तर आम्ही पाहुणे ना, पाहुणे.
हा हा जागा मोकळी कर, कॅमेरा कॅमेरा माईक कुठे रे? याच्यात पाहिजे.
तर मंडळी, अशा प्रकारे शूटिंग झालेलं आहे आणि आता आम्ही निघालोय घरी. मामाच्या हातात बघा काय. मामा, काय चाललंय?
हे मशीन आहे ना आता, स्टँड आहे, स्टँड, शूटिंगचं स्टँड.
जावा आता घरी.
शूटिंग.
लस्सी बिस्सी पेलेत.
चला चला.
जावा आपल्या आपल्या घरी आता.
मामी, चला.
चला.
बस, उद्या पडे घरी आता.
खरंच लय उद्योग पडलेत. तब्येत ठीक नाही आहे, पण आता काय आहे, आवड आहे आपल्याला कलेची, नाही म्हणता येत नाही, आलेला चान्स सोडता येत नाही आणि खूप धमाल आलेली आहे. तर सर्वांनी बाळू कोमल कॉमेडी या यूट्यूब चॅनलला नक्की भेट द्या आणि आमचा अभिनय कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा तिथं.
नक्की सांगा.
आत्ता शूट झालेले आहे.
तीन आता रविवारी भाग, त्याच्यामुळे पाहायला विसरू नका. रविवारी आपल्या 9 वाजता येणार बाळू कोमल कॉमेडी अशा यूट्यूब चॅनलवर. आणि कसा वाटला नक्कीच कळवा. आणि जर भाग आवडला असेल तर इथून पुढे काम कंटिन्यू चालू राहील मग.
तशी कमेंट्स पण करा. आमचे अभिनय आवडल्यास कमेंट्स करा, जेणेकरून ही टीम पुढे तुम्हाला हसवण्याचा नक्कीच प्रयत्न करीन. धन्यवाद सर्वांना.